आणि सगळ्यात महत्वाचं खर तर वर्तमानपत्रामध्ये एक जाहिरात आली होती ही जाहिरात फोटोग्राफरांसाठी होती आणि त्या जाहिरातीमध्ये असं लिहिलं होत की अत्यंत निरागस अत्यंत निर्मळ ज्याच्या चेहऱ्यावर कुठल्याही वाईट भावनांचा लवलेश नाही अशा एखाद्या निरागस चेहऱ्याचा फोटो काढून स्पर्धेला पाठवून द्या एक फोटोग्राफर विचार करत बसला निरागस, चेरा, चेरा, चे ले ले, चे निरागस चेहरा निर्मळ चेहरा ज्याच्या चेहऱ्यावर वाईट भाव नाही असा चेहरा अरे शोधायचा कुठलं सगळी माणसांचे चेहरे बघितले तर विस्कटलेले खुनशी क्रूर दुसऱ्याच वाईट चिंतणारे अशा या काळात अत्यंत निरागस चेहरा आपल्याला मिळणार कुठून त्या फोटोग्राफरने विचार केला आणि काही लक्षात आल्यावर त्यानं समजलं की नुकतच जन्माला आलेलं एखादं नवजात बाळ असेल निरागस असतं निर्मळ असतं त्याच्या चेहऱ्यावर वाईट भावनांचा लवलेशही नसतो अशा आलेल्या निरागस बाळाचा फोटो काढून स्पर्धेला त्या फोटोग्राफरनं अशा मुलाचा फोटो काढला स्पर्धेला पाठवला त्याला पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं या घटनेनंतर पंचवीस वर्ष उलटली पंचवीस वर्षानंतर वृत्तपत्रामध्ये पुन्हा एक जाहिरात आली की अत्यंत क्रूर अत्यंत हिंस्त्र ज्याच्या चेहऱ्यावर फक्त वाईट आणि वाईट पाठवा तो परत विचार करायला लागला हल्ली माणसं चेहऱ्यावर मुखवटे घालून फिरतात आतून किती का वाईट असली ना पण चेहऱ्यावर सगळं चांगलंच दाखवतात अशा दुनियेमध्ये वाईट चेहरा शोधायचा कुठून आणायचा कुठून क्रूर कुठं भेटायचा बराच वेळ विचार केल्यानंतर त्याच्या लक्षात आलं एखाद्या तुरुंगात एखादा खुनी कैदी असेल त्याचा चेहरा क्रूर असेल वाईट असेल खुनशी असेल अशा एका कैद्याचा फोटो काढून स्पर्धेला पाठवूया तो तुरुंगात गेला अशा एका खुनशी कैद्याचा फोटो त्याने काढला जो अत्यंत क्रूर होता आणि तो स्पर फोटो स्पर्धेला पाठवला त्याच्या या फोटोलाही पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं रोख रुपये एक लाख ते बक्षीस मिळाल्यावर त्याला असं वाटलं की हे हे बक्षीस माझ्या एकट्याचं नाही या बक्षिसामध्ये ज्या कैद्याचा आपण क्रूर म्हणून फोटो काढला त्याचाही वाटा आहे या बक्षिसातली काही रक्कम आपण त्या तुरुंगातल्या कैद्याला नेऊन दिली पाहिजे त्या फोटोग्राफरनं आपल्या बक्षिसातले पन्नास हजार घेतले आणि तुरुंगात तो त्या कैद्याला भेटायला गेला त्याला म्हणाला तुझा फोटो काढून मला हे बक्षीस मिळालं त्यातली ही निम्मी रक्कम याच्यावर तुझा अधिकार आहे मी तुला द्यायला आलोय त्यावेळी तो तुरुंगातला कैदी म्हणाला पंचवीस वर्षापूर्वी ज्यावेळी तू माझा अत्यंत निरागस निर्मळ म्हणून फोटो काढलास त्यावेळी जर हे काम तू केलं असतंस तर त्याच निरागस बाळाचा आज अत्यंत क्रूर म्हणून फोटो काढायची वेळ तुझ्यावर आली नसती त्याला त्या काळात जे हवं होतं ते मिळालं नाही त्याच्यावर संस्कार करणारं कुणी भेटलं नाही त्याला शिकवणारं कुणी आसपास होत दिसलं नाही त्याला जगण्यासाठी पैशाची गरज होती त्यावेळी त्याला कुशीत कुणी घेतलं नाही आणि जगण्यासाठी जगण्याची लढाई करत संघर्ष करत तो चुकीच्या मार्गावर गेला वाईट झाला खुनी ठरला कैदी झाला तो कैदी सांगतोय मला योग्य वेळी जर योग्य ते मार्गदर्शन संस्कारचे हवं ते मिळालं असतं तर माझा आज तुरुंगात कैदी म्हणून फोटो काढायची वेळ तुझ्यावर आली नसती समरे साहेब आपण किती मोठं काम करतोय आपल्याला माहिती नाही आपण फक्त मुलं शिक्षित करतात असं नव्हे आपण समाज घडवत आहात या मुलांच्या वाट्याला योग्य वेळी योग्य ते देत आहात जी यातली मुलं कुणी कलेक्टर होईल कुणी पोलीस प्रमुख होतील कोणी तहसीलदार होतील कोणी डॉक्टर होतील कोणी इंजिनियर होतील हे जसं आज आम्ही अभिमानानं सांगू शकतो कदाचित ज्या भागामध्ये तुम्ही काम करत आहात त्या भागामध्ये जर जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था नसते तर कदाचित त्याच भागातली काही पोरं तुम्हाला तुरुंगात दिसली असती आणि ती सांगत असते जर आमच्या वाट्याला ही संस्था आली असती तर आज आम्ही असे घडले नसतो समाजातलं हे सगळ्यात महत्वाचं कार्य आहे सगळ्यात वेळ फार महत्वाची असते फार महत्त्वाची पण काही लोकांचा वेळ सरत नाही आणि काही लोकांना वेळ पुरत नाही वेळ साठवता येत नाही वेळ गोठवता येत नाही वेळ वाचवता येत नाही वेळ घड्याळ बंद करून थांबवता येत नाही तो त्याच्या गतीनं चालत राहतो ज्याला वेळेचं मोल आणि महत्व कळालं ज्याने क्षण पकडला त्या क्षणाची ज्याला संधी करता आली संधीचं ज्याला सोनं बनवता आलं त्याला आयुष्य घडवता आलं ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे आपल्या पोरांना पहिली गोष्ट जर समजावून सांगायची असेल तर त्याला त्याच्या आयुष्याचं मोल समजावून सांगा त्याला त्याच्या आयुष्यातल्या प्रत्येक क्षणाचं वेळेचं महत्व समजावून सांगा प्रत्येकाला सारखाच वेळ मिळतो असं नाही नीलेची सम्रेने प्रचंड मोठं वैभव उभा केलंय हा मग करणारच त्यांना दिवसाचे अठ्ठेचाळीस तास मिळतात आपण सामान्य माणसं सा, आपल्याला चोवीसच तास असतात नाही हो ते मोठे झाले कारण त्यांना अठ्ठेचाळीस तास आम्ही मागं राहिलो कारण आम्हाला चोवीस तास नाही प्रत्येकाला चोवीस तासच मिळतात पण मिळालेल्या वेळेचा कोण कसा किती अचूक वापर करतो याच्यावर त्याचं यश ठरतं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आमच्या मुलांना सांगा की तुझ्या वाट्याला आलेला प्रत्येक क्षण त्याचा अचूक वापर तुला जगण्यासाठी करता आला पाहिजे स्वतःला घडवण्यासाठी करता आला पाहिजे पाच वर्षाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर निवडणुकीत पराभूत झालेल्या एखाद्या उमेदवाराला विचारा पाच वर्ष किती महत्वाची तो सांगेल तुम्हाला पाच वर्षाचं महत्व एका वर्षाचं महत्त्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर नोकरीनं मिळालेल्या एखाद्या बेरोजगार युवकाला विचारा एक वर्ष किती महत्त्वाचं तो महिन्याच्या पगाराचा आकडा काढेल वर्षाचा हिशोब मांडेल आणि सांगेल माझं वर्षाचं एवढं नुकसान झालं त्यावेळी कळेल आम्हाला एक वर्ष किती महत्त्वाचं एका महिन्याचं महत्त्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर मातृत्वाच्या वाटेवर असणाऱ्या एखाद्या स्त्रीला विचारा नऊ महिन्यातला एक महिनासुद्धा किती महत्त्वाचा मग कळेल आम्हाला एक महिन्याचं महत्व एका आठवड्याचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर एखाद्या साप्ताहिकाच्या संपादकाला विचारा एक आठवडा किती महत्वाचा तो सांगेल तुम्हाला एका आठवड्याचं महत्व एका दिवसाचं महत्त्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर मजुरीनं मिळालेल्या एखाद्या मजुराला विचारा तो सांगेल मजुरी अभावी ज्यावेळी खोपट्यातली चूल पेटत नाही आणि चुलीतली आग ज्यावेळी पोटात पेटते त्यावेळी कळतं एका दिवसाचं महत्त्व एका तासाचं महत्त्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर जग जग त्या अलेक्झांडरला जाऊन विचारा जगाचा वादुशा होता जगाचा सम्राट होता पण मृत्यू पडला होता आणि आपल्या वैद्याकडे केविल वाणी प्रार्थना करत होता की फक्त एक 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 तास मला चुहा फक्त एक तास जग ज्या अलेक्झांडरला जाऊन विचारा एक तास किती महत्वाचा एका मिनिटाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर अमेरिकेच्या वर्ल्ड ट्रेड वर ज्यावेळी विमान हल्ला झाला तो विमान हल्ला होण्यापूर्वी त्या फक्त एक मिनिट आधी सुरक्षित बाहेर पडलेल्या एखाद्या इस्माला विचारा एक मिनिट किती महत्वाचा आणि एका सेकंदाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर ऑलिम्पिकमध्ये मध्ये फक्त एका सेकंदासाठी सुवर्ण पदक हुकलेल्या एखाद्या धावपटूला विचारा एक सेकंद किती महत्वाचा अरे मग सेकंदा मिनिटा तासा दिवसाचं मोल जर एवढं असेल तर आमच्या वाट्याला आलेल्या आयुष्याचं मोल किती हे ज्या दिवशी आम्हाला कळेल त्या दिवशी आम्हाला जगणं आणि आमचं आयुष्यातलं भविष्य उमजेल हे सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे सगळ्यात महत्वाची आपलं ध्येय ठरवा आताच ठरवा जितक्या लवकर ठरवाल तितक्या अधिक उंचीवर जाल जितका उशीर कराल तितके मागे मागे राहाल पहिली गोष्ट पटकन निर्णय घ्या आमची अडचण काय माहिती आहे इंग्रजांनी दीडशे वर्ष आमच्यावर राज्य केलं त्यांना मालक बनून राहायचं होतं आम्हाला गुलाम बनवायचं होतं म्हणून मॅकॅनॉनो जी शिक्षण पद्धती बनवली तीच मुळात गुलाम बनवणारी या शिक्षण पद्धतीमध्ये निर्णय क्षमता नावाचा प्रकारच अस्तित्वात नाही आमची मुलं निर्णय घेऊ शकत नाहीत आमच्याकडं निर्णय कसा घ्यावा याचं नियोजन शिक्षण दिलंच जात नाही ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे सगळ्यात मोठी ही निर्णय क्षमता आमच्या पोरांच्या पेरायला सांगा सगळ्यात महत्वाची गोष्ट निर्णय क्षमता रुजवायला शिकवा याचं कारण असं जी माणसं पटकन निर्णय घेतात ती माणसं पटकन पुढं जातात जी माणसं निर्णय घेण्यासाठी प्रचंड वेळ लावतात ती माग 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 राहतात हा सगळ्यात मोठा वस्तू पाठ आहे पोरांना सांगा निर्णय का नाही घेत तर निर्णय चुकला तर याची भीती प्रत्येकाच्या मनात असते यश आणि आपण यांच्यामध्ये फक्त भीती उभा असते दुसरं कुणीही उभा नसतं हे पहिलं लक्षात ठेवा आणि भीतीवर विजय मिळवायचा एकच मार्ग आहे तिच्यावर सरळ आक्रमण करा बचावाचा सर्वोत्तम पर्याय आक्रमण बस दुसरा प्रकारच अस्तित्वात नाही कसली भीती आहे बरं ही अडचण सुद्धा हल्ली काय आहे माहिती आहे आमची लोक निर्णय का घेत नाहीत भीती सतत भीती ही भीती कुठून येते ही आमच्या मनात ठसवली जाते अजूनही मराठी माणसाला व्यापार जमत नाही मराठी माणूस उद्योग करू शकत नाही मराठी माणूस एकत्र येत नाही या जन्म कुठून। भीती ही भीती। ही केली गेली जाणीवपूर्वक आमच्या पोरांचं तसंच आहे मला जमेल का करेन का होईल का त्याला स्वतःवर विश्वास नाही का कारण त्याच्या क्षमतांची त्याला ओळख नाही का कारण त्याला काय करायचं हेच कळत नाही का कारण त्याला स्वतःचा निर्णयच घेता येत नाही त्याच्यातली सगळ्यात मोठी अडचण आहे सगळ्यात त्याला सांगा तू निर्णय घे चुकला चुकला काय होईल अनुभव येईल आणि बरोबर आला यश येईल नुकसान कुठं काय आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट यशस्वी कोण होत जे योग्य निर्णय घेतात ते नव्हे तर घेतलेला निर्णय योग्यच होता हे जे सिद्ध करतात ते हो दे काय व्हायचं घेतली पाहिजे कशी घडतात एखादं लहान रांगणारं मूल असतं आई स्वयंपाक करत असते आईचं लक्ष नाही ते पाहतं आणि ते रांगणारं पोर अंधाराच्या दिशेने झेपावतं अचानक आईचं लक्ष जातं आणि आई तिथूनच ओरडते हे नको जाऊ अंधारात बऊ असतो नाही जायचं ते पोर तिथंच थबकत आई परत स्वयंपाकाला लागते आईचं लक्षण आहे बघून ते पोर परत अंधाराकडे झेपावतं त्याला कुतूहल आहे उजडात काय आहे त्याला कळतय अंधारात काय आहे त्याचं कुतुहल आहे ते झेपावतं धाडस जन्माच्या माणूस ज्वाळा कधीच हातात धरणार नाही पण लहान मुलं कुठलाही विचार न करतात जाळ हातात धरतात कारण धाडस नैसर्गिक काय आहेच त्याच्यात आईचं ऐकून ते परत थबकत पण परत आई स्वयंपाकाला लागते आणि आईचं लक्षण आहे बघून ते रांगणारं पोर परत अंधाराकडे झेपावत मग मात्र आई पाहते संतापते उठते त्या पोराला उचलते आणि लांब नेऊन ठेवते सांगते सांगितलं ना नाही जायचं अंधारात भाऊ असतो नाही जायचं त्या मुलाच्या अर्ध जागृत मनावर कायमचा संस्कार होतो अंधारात बाऊ असतो पट्ट्या पुढं दोन पोरांचा बाप झाला तरी अंधारात जात नाही मला सांगा एवढ्या संख्येनं तुम्ही बसलाय कधी कुणी बाऊ बघितलाय का मग नसलेला बाऊ का डोक्यात घेता जो अस्तित्वातच नाही भीती जो प्रकारच नाही ते कशाला डोक्यात रुजवता गणित नाही अवघडायला कुणी सांगितलं तुला करून तर बाग आक्रमण कर त्याच्यावर गणित शरण आल्याशिवाय राहणार नाही हे हे सांगा त्याला अडचणीचं काय आहे अशक्य हा शब्द फक्त मूर्खांच्या शब्दकोशात असतो शहाण्यांच्या नव्हे हे पहिलं लक्षात घ्या जमत नाही जमणार नाही होणार नाही ही कारण देणं ही यशस्वी माणसाची कामच नव्हे जी कारण देतात ती यशस्वी होत नाहीत आणि जे यशस्वी होतात ती सबबी कधी सांगत नाहीत ही पहिली गोष्ट लक्षात घ्या सगळ्यात महत्वाची स्वामी विवेकानंद एका मंदिराच्या पायऱ्यावर ना मंदिराकडे जात होते अचानक समोरून त्यांच्याकडं माकडं धावत यायला लागली अंगावर यायला लागली तसे स्वामीजी भ्याले वळाले आणि सरळ पळायला लागले तोपर्यंत एक साधू काढला हे ठाम पडतोस कुठं सामोरं जा त्यांना सामोरं जा विवेकानंदांनी साधूंचं ऐकलं आणि ते सरळ वळले आणि माकडांच्या दिशेनं दमदार पावलं टाकत निघाले स्वामीजी आपल्याकडे आहे ते बघितलं आणि ती माकडं सरळ पळून गेली स्वामी विवेकानंद सांगतात संकटांना घाबरून जर तुम्ही पळून गेलात तर संकट तुमच्या मागे येत राहतील पण संकटांना तुम्ही दमदारपणे सामोरं गेलात तर संकट तुमच्यापासून पळून जातील ज्या गोष्टीची भीती वाटते ना त्या गोष्टीवर सरळ आक्रमण करा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे सरळ कारण भीती गेल्याशिवाय तुम्ही विजय मिळवू शकत नाही ही, ही पहिली महत्वाची गोष्ट आहे सगळ्यात महत्वाची मासाहेब जिजाऊनी शिवरायांवर कसा संस्कार केला चाळीस हजार फौजांनी अफजल खान चालून आलाय तो अफजल खान ज्यांनी राजांना कैद केलं तो अफजल खान ज्यांनी मासाहेब जिजाऊंचे थोरले पुत्र संभाजी राजांना कनकगिरीच्या वेड्यात ठार मारलं तोच अफजल खान आता पोचले कुलवंशामध्ये एकुलता एक राहिलेल्या शिवरायांवर चालून आला काय अवस्था असेल काहीची एकुलता एक पोर आणि त्यालाही मारायला हा अफजल खान येतोय काय म्हटल्या का मा साहेब तेवढी महाराजांना राजे एवढी वेळ दुसऱ्या कुणाला पाठवलं तर नाही का जमाईच नाही खुलते तुम्ही तुमचंच काही बरं वाईट झालं तर म्हातारपणे आम्ही कुणाच्या तोंडाकडे बघावा काय म्हटलं महाराज मासाहेब जाऊ नको नको दुसरं काय काय ज्यावेळी राजे आशीर्वाद घ्यायला आले तेवढी मासाहेब म्हणाल्या राजे त्या खानाचा हिसाब चुकता करा आम्हाला खान हवाय राजे जिवंत वा मेलेला पण त्याच वेळी आशीर्वाद घेताना आशीर्वाद घेताना राजे मासाहेबांना म्हणाले मासाहेब खान बलाढ्य यदा कदाचित खानाच्या तावडीतून आम्ही जिवंत परतच नाही आलो तर तशी ती सौदामिनी कडाडली राजा नाहीच परत आला तर ही जिजाऊ समजून जाईल आम्ही पहिल्यापासूनच निपुत्रिक होतो म्हणून मेला तरी चालेल जा हा हा संस्कार आहे घाबरू नकोस भीती बाजूल काढ जा मेला तरी चालेल त्यातून त्यातून शिवराय घडलेत त्यातून पण तरी हे सांगितल्यावर मासाहेब काय म्हणता येत आहे आणि ध्यानी घ्या राजे विजय तुमचाच आहे आम्ही तुमची इथंच स्वागताला वाट पाहतो आहोत काय विश्वास आहे काय विश्वास आमच्या पोरांच्या मध्ये हा आत्मविश्वास भराना आत्मविश्वास कधी निर्माण होतो माहितीये स्वतःच्या क्षमतांची जाणीव झाल्यावर क्षमता, क्षमता प्रत्येकाच्या अंगी असते फक्त क्षमतेचं पात्रतेत रूपांतर करता आलं की मग योग्यता कमावता येते आमच्या पोरांना जाणीव करून द्या त्याच्यात काय आहे सगळं आहे त्याच्यात काही नाही असं अजिबात नाही हे पहिलं लक्षात घ्या सगळं आमच्यात आहे एक गोष्ट तुम्ही वारंवार ऐकली असेल हत्तीचं पिलू त्याला लोखंडी साखळदांडाने बांधून ठेवतो ते हत्तीचं पिलू सुटायचा प्रयत्न करतं निष्ठायची कोशिश करतं सगळी शक्ती लावतं थकतं धमत पण लोखंडी साखरदंड त्याला तोडता येत नाही शेवटी ते थकून म्हणत साखरदंड तोडणं शक्यच नाही आपण इथून निष्ठू शकत नाही तेच हत्तीचं पिलू पुढं बलाढ्य होतं आफाट टाकतीचं होतं मोठमोठाले वृक्ष स्वतःच्या सोंड्यानं उन्मळून टाकतं पण या बलाढ्य हत्तीला माहूत कधीच साखळदंडाने बांधून ठेवत नाही तुम्ही कधी मोठा हत्ती बघा त्याच्या पायात साखळी फक्त सोडलेली असते बांधलेली नसते कुणीतरी माहूताला विचारतो एवढा बलाढ्य हत्ती तुम्ही त्याला बांधून ठेवत नाही तसा माहूत म्हणतो मी त्याला बांधायची गरजच नाही कारण हत्तीनं स्वतःच स्वतःला बांधून घेतलंय आपण इथून निष्ठू शकत नाही आमच्या पोरांचं होतं काय माहिती आहे या जगात तुम्हाला बाहेरून कुणीही बंधनं घालू शकत नाही या जगात तुम्हाला बाहेरून कुणी मर्यादा घालू शकत नाही या जगात बाहेरून तुम्हाला दुसरा कुणीही पराभूत करू शकत नाही या जगात फक्त तुम्हीच तुम्हाला पराभूत करू शकता हे पहिलं लक्षात ठेवा या जगात दुसरं कुणीही तुम्हाला विजयी करू शकत नाही या जगात फक्त तुम्हीच तुम्हाला विजयी करू शकता हे लक्षात ठेवा बंधन नका घालू मर्यादा घालूच नका आपण हवं ते करू शकतो हवं तसं करू शकतो हवं ते घडवू शकतो हा विश्वास एकदा उरात येऊ द्या सगळ्यात महत्वाचा आहे ते, ते। सुरुवात करा सुरुवात करा जे काही करायचंय सुरुवात करा रिंगाळत बसायचं नाही पटकन पटकन, पटकन निर्णय घ्यायचा आणि कामाला लागायचं तुम्ही चंद्रयान मोहिमेबद्दल ऐकलंय मला एका प्रश्नाचं उत्तर द्या चंद्रावर पहिलं पाऊल कुणी ठेवलं नील आर्म पण खरंच नील आर्म चंद्रावर पहिलं पाऊल ठेवणार होता का याचं आहे नाही चंद्रावर पाऊल ठेवणार होता एडविन्सी अल्डारीन तो अपोलो आप, यानाचा प्रमुख पायलट होता तो अमेरिकेचा वैमानिक होता स्पेस वॉकिंगचा त्याला अनुभव होता तर नील आर्मस्ट्रॉंग त्याचा सहाय्यक पायलट तो अमेरिकेचा नवसैनिक होता त्याला स्पेस वॉकिंगचा अनुभव नव्हता तो सहाय्यक म्हणून एडविनसी अल्डारीनच्या सोबत दिला होता हे अपोलो यान ज्यावेळी चंद्रावर उतरलं त्यावेळी नासाच्या स्पेस सेंटरवरनं पहिला संदेश आला पायलट फर्स्ट आणि एडविन झाला आणि चंद्रावर पाय ठेवणार तोच त्याच्या मनात विचारांचा गोंधळ सुरू झाला मी चंद्रावर पाय ठेवला आणि मी तिथल्या गुरुत्वाकर्षणानं जळूनच गेलो तर मी चंद्रावर पाय ठेवला आणि त्या वातावरणात मी भरकटलोच तर मी चंद्रावर पाय ठेवला आणि मी कुठेतरी ओढलाच गेलो तर तो त्या विचारातच होता तोपर्यंत नासाच्या स्पेस सेंटरवरनं दुसरा संदेश आला को पायलट नेक्स्ट आणि नील आर्मस्ट्रॉंग पुढं झाला आणि कसलाही